Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
दुसरा कार्यक्रम संघटनेच्या माध्यमातून करतो आहे. आपला पूर्वीचा कार्यक्रम पण माहितीचा अधिकाराचा प्रचार आणि प्रसार होता, तो आपण जागतिक माहिती अधिकाराच्या दिवसाच्या निमित्ताने आपण केला होता. तो कार्यक्रम बघितल्यानंतर आज उपनिबंधक यांनी स्वतःला तो कार्यक्रम आवडला व त्यांनी आमच्याकडे विनंती केली की आपण असा कार्यक्रम अजून एक करूया. तर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या समस्यांसाठी आपण आज आज हा आपण कार्यक्रम केला होता आणि त्याच्यामध्ये माननीय उपनिबंधक किसन रत्नाळे साहेब स्वतः आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले. जसं आपण सरकार म्हणतो, आपले मुख्यमंत्री म्हणतात की सरकार आपल्या दारात, तसं आज आपण खरोखर आज मीरा भाईंदरमध्ये सरकार आपल्या दारात आणण्याचं काम दीप किरण फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सहकार क्षेत्रातले जे उपनिबंधक आहेत त्यांना आपण आणलं आणि इथे भरपूर अशा सोसायट्यांचे अध्यक्ष, सचिव व खजिनदार उपस्थित होते, पत्रकार व इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते और त्यांच्यामुळे त्यांना होणाऱ्या समस्यांचं निवारण आज इकडे करण्यात आलं.
येणाऱ्या भविष्यामध्ये दीप किरण फाउंडेशनची काय पुढे भूमिका असेल?
आता मला आलेल्या या प्रतिसादामुळे लोकांनी माझ्याकडे मागणी केली की अशाच पद्धतीचे माहितीच्या अधिकाराच्या प्रचार प्रसारासाठी आपण कार्यक्रम करा. तर याच्या पुढे आपण एक एक दिवसीय कार्यशाळा करण्याचं आयोजन करणार आहोत आणि यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, नेते आणि सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आपण हा कार्यक्रम करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला सहकार्य मिळेल अशी इच्छा आहे.
सर, जाता जाता या मीरा भाईंदर शहरामध्ये सहकारी संस्था खूप आहेत आणि या सहकारी संस्थांमध्ये चाललेला व्यवहार आणि सहकारी संस्थांमध्ये असलेले चेअरमॅन, सेक्रेटरी, अधिकारी यांना आपल्या कायद्याचं ज्ञान नसल्यामुळे होणारा वाद ह्या सगळ्या गोष्टी आता चव्हाट्यावरती आलेल्या आहेत. तर तुम्ही जाता जाता मीरा भाईंदर समाजामध्ये, मीरा भाईंदर संस्थेमध्ये ज्या सामाजिक संस्था असतील, सहकारी संस्था, यांना काय मेसेज?
बघा, तुमचा जो प्रश्न आहे अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये त्यांना ज्ञान आहे किंवा नाही आहे हा एक खूप मोठा प्रश्न आहे. मी असं म्हणणार नाही की त्यांना ज्ञान नाही आहे, त्यांना ज्ञान आहे. प्रत्येक व्यक्ती हा अठरा वर्षानंतर जेव्हा त्याला आधार कार्ड प्राप्त होतं किंवा पासपोर्ट जेव्हा तो घेतो तेव्हा जो सज्ञान होतो तो त्या पदावरती येतो, तेव्हा त्याची काहीतरी तिथे अपेक्षा असते किंवा त्याला लाभ असतो असं म्हणता येणार नाही. परंतु जसं सहकार या क्षेत्र ह्या नावामध्येच असं आहे की आपण जसं म्हणतो की कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, कोऑपरेटिव्ह म्हणजे त्याने एकमेकांना सहकार्य करणं, या सोसायटीच्या नावामध्येच ते आलं. त्यामुळे माझा आणि आमच्या संघटनेचा असा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांना त्या सोसायटीच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करावं. हे मार्गदर्शन आम्ही नेहमी विनामूल्य स्वरूपाचं करत असतो. आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस आम्ही सोसायटी किंवा पदाधिकाऱ्यांकडून किंवा येणाऱ्या आमच्या कार्यक्रमाच्या सभासदांकडून घेत नाही, विनामूल्य हा कार्यक्रम असतो. आणि आज आपण बघितलं तर साधारण मीरा भाईंदरमध्ये साडेसहा हजार सोसायटी आहेत. आज त्यांचे चेअरमॅन, सेक्रेटरी किंवा खजिनदारांना जर का एकत्र आणायला गेलो तर हा आकडा साधारण अठरा वीस हजार लोकांपर्यंत पोहोचेल. म्हणजे साधारण असे दहा ते वीस कार्यक्रम केले तरी आपण अपुरे पडू. तर याच्यासाठी स सहकार खात्याने आपल्यासारख्या पत्रकार मित्रांनी, सामाजिक सावंतसारख्या किंवा नानांसारख्या आमच्या लोकांनी माझ्याबरोबर जे नेहमीप्रमाणे मला सहकार्य करतात तसेच जर का करत राहिले तर आपण नक्कीच या सगळ्या सोसायटींपर्यंत पोहोचू असा आमचा संकल्प आहे आणि नवीन वर्षामध्ये हा संकल्प आम्ही पणाला नेऊ. देखो कि हमेशा हर क्षेत्र में निगेटिव और पॉजिटिव ये दोनों तरीका होता है. जैसे मैं एक माहिती अधिकार कार्यकर्ता हूँ तो मैंने एक मानसिकता ऐसी बनाई हुई है कि आज मैं व्यावसायिक तरीके से मैं खुद अच्छा एक फोटोग्राफर हूँ, बाद में पैशन करके मेरा मैं पत्रकारिता करता हूँ. उसी प्रकार से कि आर टी आई इसका मतलब तकरार नहीं है, ये पहले अपनी मानसिकता समझ लेनी चाहिए. आर टी आई का मतलब होता है कि माहिती अधिकार में मुझे दस रुपए का कोर्ट फीस स्टैम्प लगाकर प्रशासन के पास जाना है और मुझे जो माहिती चाहिए वो प्राप्त करना है. इतना ही सिंपल सा एक्ट है, लेकिन लोगों ने उसकी दूसरी बाजू जो जो आपने कहा है वो सत्य है कि उसका दूसरा भी पहलू है, लेकिन वो सारे लोगों के लिए नहीं है. कई अभी विधानसभा में कई आमदारों ने माहिती अधिकार कार्यकर्ताओं के ऊपर आरोप लगाए, बेछूट आरोप लगाए, उसका मैं आज खंडन यहाँ पर करता हूँ. ये सारे आमदारों का मैं इधर यहाँ पर धिक्कार करता हूँ, क्योंकि सारे लोग उसी प्रकार से नहीं होते हैं. जैसे मेरे बाजू में बैठे हुए प्रशांत दादा सावंत, ये सामाजिक कार्यकर्ता भी है, उनके आधार प्रतिष्ठान है और वो राजकीय क्षेत्र में भी काम करते हैं. इसका मतलब ये नहीं है कि उनका स्वार्थ होता है. बाला साहब ठाकरे जी ने ये बोला था कि धर्म और स्वार्थ होना चाहिए, लेकिन उसमें स्वार्थ का प्रमाण कितना होना चाहिए, राजनीति कितने प्रकार की होनी चाहिए, समाजकारण अस्सी टक्का होना चाहिए. उसी प्रकार से हम लोग भी अपना कार्य करेंगे. तो पत्रकार जो है, जो आरटीआई कार्यकर्ता है, उसमें फर्क इतना है कि आरटीआई कार्यकर्ता ये अभ्यासु होता है, आठ आठ घंटे वो आज भी का अभ्यास करता है. आज वो जो प्रमाण अपने पूरे हिंदुस्तान में सिर्फ सात टक्का है, तो मैं चाहता हूं कि मेरे संगठना के माध्यम से वो सात टक्का आंकड़ा बढ़ाकर मैं उसका सत्रह टक्का किस प्रकार से करूं और लोगों तक मैं पहुंचूं और उनका समस्याओं का निवारण करूं, क्योंकि मेरे संस्था का ये ब्रीद वाक्य है, आपकी समस्याओं को हम ही सुलझाएंगे. ये मेरा ब्रीद वाक्य है. वहां तक मैं जाऊंगा और उसके लिए आपका सभी लोगों का मुझे सहकार्य लगेगा.
आज उनसे बहुत अच्छा लगा. किरण मांजरेकर जी हमारे बहुत ही पुराने मित्र हैं और इनका जो काम करने का जो तरीका है ये सबसे अलग है. पत्रकार होना, सामाजिक होना, और पॉलिटिक्स को समझना, ये सब अपने अपनी जगह सही है, लेकिन काम करने का जो इनका पद्धति है ये सबसे अलग है। एक तरह से समझिए कि सरकारी सिस्टम जैसे जमीन होता है ना, जमीन के अंदर ड्रिलिंग करते हैं, ड्रिल करते हैं ना, कौन सा संपदा कहाँ है, सोना कहाँ है, हीरा कहाँ है, इसी तरीके से सरकारी सिस्टम में कौन सी चीज कहाँ है, उसका विशेष काम करने का जो तरीका है किरण मांजरेकर जी का, मुझे बहुत पसंद है। इसलिए इन्होंने जब मेरे से कहा कि आज का कार्यक्रम है तो मैं एकदम सीरियस लिया और आया, और आज मैंने देखा, बहुत अच्छा लगा।
उनको क्या शुभकामनाएं देना चाहते हैं?
मैं उनको शुभकामना ये देना चाह रहा हूँ कि इसी काम को और अच्छे से करें। पत्रकारिता में या पॉलिटिक्स में या समाज में इस काम का सबसे ज्यादा जरूरत है आज के टाइम।
आप उनके साथ में?
मैं उनके साथ तन मन धन से हूँ और ट्वेंटी फोर बाय सेवन हूँ।
नवीन पत्रकार आहेत जे नवीन नवीन ह्या क्षेत्रात वावरत आहेत, येत आहेत आणि त्यांना दीप किरण फाउंडेशन सारखे आणि सन्माननीय किरण मांजरेकर सर यांच्यासारखे मार्गदर्शक त्यांना लाभत आहेत. आणि त्यांची इच्छा आहे की आपण ह्या क्षेत्रामध्ये वावरत असताना आपण माहिती अधिकार या क्षेत्रात वावरतात प्रमाण खूप कमी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्यासोबत असणारे पत्रकार हे नवीन येणारे पत्रकार आणि ह्या खरंच काळाची गरज आहे, तुम्ही त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. आणि पत्रकारिता करणं आणि माहिती अधिकार प्राप्त करणं आणि माहिती अधिकारचा फॉर्म्युला वापरून उचित जी माहिती आहे ती समाजापर्यंत आणणं, याचा अर्थ असा नव्हे की खंडणीसाठी याचा प्रकार घेतात. कारण प्रश्न अजूनपर्यंत मीरा भाईंदरमध्ये कोणी उपस्थित नाही केला, अशा एका व्यक्तीने केला, कारण तो त्या प्रकाराचा असावा म्हणून त्याच्या मनात ते विचार आले.
कुठेतरी असं वाटतं की ज्याला कावीळ झाले त्याला पूर्ण जग पिवळं दिसतंय.
त्याला पूर्ण नाही, त्याला पूर्ण कावीळ झालेली आहे असा माझा आरोप आहे. आणि ज्या क्षेत्रात तो वावरतोय आणि ज्या पक्षात तो वावरतोय त्याचा सुद्धा मी खंडन इथे करतो आणि त्याचा जाहीर निषेध करतो.